सर्वसामान्य जनतेच्या मताचा, मनाचा कौल जाणून घेऊन त्यांचा आदर राखण्यासाठी लोकसभा निवडणूक लढवण्यावर मी आज ठाम आहे. त्यांच्या चिन्हावरही लढता येईल किंवा त्यांचं समर्थन घेऊनही लढता येईल, परंतु त्यांच्या चिन्हावर लढण्यासाठी जर ते आग्रही असतील तर आमची त्यालाही तयारी आहे. नाही, बीड हाच एक मतदारसंघ आहे, कारण ही बीडमधील जनतेकडून ती मागणी झालेली आहे. मला असं वाटतंय की बीडच्या इतिहासामधली ही एकमेव निवडणूक असावी की जिथे जनतेने त्यांचा उमेदवार पुढे आणलेला आहे. प्रामुख्याने बीडमधील विविध समाज घटकांकडून हा मुद्दा पुढे यायला लागला की बीडमधील लोकसभा निवडणूक ज्योती मेटे यांनी लढवावी. खरं पाहिलं तर हा विषय दूरदूरपर्यंत देखील शिवसंग्रामच्या किंवा व्यक्तिशः माझ्या मनात नव्हता, परंतु जसजशी ही बीडमधून विविध समाज घटकांकडनं मागणी पुढे यायला लागली तसतसे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील अनेक साहेबांचे चाहते असतील, विविध समाजातील घटक असतील, यांच्याकडनं दूरध्वनीवर मला सातत्याने सुचविलं जाऊ लागलं की मी या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक विचार केला पाहिजे. समाजमनाचा हा रेटा आणि त्याचबरोबर शिवसंग्रामने जी बैठक घेऊन भूमिका घेतली की मी बीड लोकसभा लढवण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा, त्याच्यानंतर या मुद्द्यावरती मी विचार केला आणि याच मुद्द्यावर पुढे जाण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडनं विचारणा झालेली असल्यामुळे आम्ही त्या बाबतीमध्ये चर्चेच्या बाबतीमध्ये पुढे गेलो. आजही ती चर्चा चालूच आहे. चर्चा अतिशय सकारात्मक होते आहे, परंतु आज मला आपणा सगळ्यांपुढे ही भूमिका अतिशय ठामपणे सांगायची आहे की शिवसंग्राम आणि शिवसंग्रामचे सर्व पदाधिकारी यांच्यासोबतच सर्वसामान्य जनतेच्या मताचा, मनाचा कौल जाणून घेऊन त्यांचा आदर राखण्यासाठी लोकसभा निवडणूक लढवण्यावर मी आज ठाम आहे. मग जेव्हा लोकसभा निवडणूक लढवण्यावर मी ठाम आहे असं आपणा सगळ्यांसमोर मी सांगते, तेव्हा हा देखील विचार मला आपल्यापुढे स्पष्ट करायचा आहे की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जी काही भूमिका घ्यायची असेल ती भूमिका शिवसंग्रामचे पदाधिकारी आपल्यासमोर मांडतीलच, परंतु साहेबांचा वारसा चालवण्यासाठी आणि ही समाज जीवनातील पोकळी भरून काढण्यासाठी मी स्वतःचा हा ठाम निर्धार केलेला आहे. Thank you.
Pawar साहेबांसोबत आज तुमची चर्चा झाली, तुम्ही म्हणतात सकारात्मक चर्चा झाली, यादी जाहीर होणार आहे, तर त्या यादीमध्ये आपलं नाव असेल?
त्याबद्दल आता ते पक्षाने सांगायचं आहे. म्हणजे मी मगाशीच आपल्याला सांगितलेलं आहे की चर्चा सकारात्मक झालेली आहे. हा निर्णय सर्वस्वी पक्षाचा असणार आहे आणि ते पक्षाने जाहीर करावं.
पण त्यांनी आश्वासन दिलंय का तुम्हाला या संदर्भात?
ते आश्वासन घेण्याचाही प्रश्न उद्भवत नाही. जेव्हा आम्ही उमेदवारी करू असं त्यांना सांगितलेलं आहे आणि आम्ही ती इच्छाही व्यक्त केली की त्यांच्याकडनं विचारणा झाल्यानंतर की होय, आम्ही उत्सुक आहोत ही लढवण्यासाठी, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या पातळीवरून निर्णय घेऊन तो सांगायचा आहे. म्हणजे निर्णयाची आम्ही प्रतीक्षा करतोय.
साधारण उद्या यादी जाहीर होते असं कळतं आहे.
राष्ट्रवादीकडून जर अशा प्रकारचं जर
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांच्या चिन्हावर लढणार आहात का तुम्ही स्वतः वेगळं चिन्ह घेऊन त्यांच्याकडून समर्थन घेऊन लढण्याचा तुमचा विचार आहे?
हे दोन्ही गोष्टी करता येऊ शकतील. त्यांच्या चिन्हावरही लढता येईल किंवा त्यांचं समर्थन घेऊनही लढता येईल. परंतु त्यांच्या चिन्हावर लढण्यासाठी जर ते आग्रही असतील तर आमची त्यालाही तयारी आहे.
चर्चा झाली आहे, परंतु या चर्चेमधून जर आता राष्ट्रवादीकडून जर उमेदवारी नाही मिळाली तर शिवसंग्राम या पक्षामधून तुम्ही स्वतंत्र आहे तो फॉर्म या ठिकाणी भरणार का, किंवा मग शिवसंग्राम पक्षाला घेऊन तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये उतरणार का?
मुळात लोकसभा निवडणूक लढवायची आहे हा तर निर्णय झालेलाच आहे. आपण म्हणताय त्याप्रमाणे जर तरचा प्रश्न उद्भवला तर निश्चितच या बाबतीमध्ये वरिष्ठ सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही आमचा निर्णय जाहीर करू.
नाही, त्याचं असं म्हणणं आहे की जर शरद पवारांकडनं जर उमेदवारी जाहीर करण्यात आली नाही तर तुम्ही म्हणतायत की लोकसभा निवडणूक लढवणार आपण ठाम आहात, तर मग अपक्ष किंवा शिवसंग्रामकडनं तुम्ही.
म्हणूनच मी म्हणते की त्या बाबतीत मला शिवसंग्रामच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करावी लागेल. आम्ही सगळ्यांशी चर्चा करून पुन्हा ही देखील भूमिका जाहीर करू.
खरं तर आता दिवस कमी राहिलेले आहेत. कळतंय की उद्याच जाहीर होणार आहे, पण तरी सुद्धा अजून किती वेळ वाट पाहण्याची तुमची तयारी आहे?
नाही, मी आज आपल्याशी संवाद साधण्याचं कारणच ते आहे की जनतेकडून सातत्याने मला विचारणा होते आहे की ताई तू निर्णय घे. म्हणजे मला असं वाटायला लागले की इतरांना वाटतंय, लोकांना वाटतंय की मी निर्णय घेत नाही आहे. तर मी निर्णय घेतलेला आहे, परंतु तो निर्णय जो काही आहे तर त्या निर्णयाची अधिकृत घोषणा पक्षाने करावी किंवा पक्षाकडनं ती झालेली नाही, हे मला जनतेला सांगायचं आहे की माझा निर्णय झालेला आहे लढण्याबाबतचा.
म्हणजे तुम्ही बीडमधून राष्ट्रवादी किंवा शिवसंग्राम यापैकी कोणाच्याही उमेदवार असाल, पण निवडणुकीत तुम्ही उमेदवार असणारच आहात.
बीड ही एकच जागा आहे का?
होय,
बीड हा एकमेव मतदारसंघ आहे ज्याचा तुम्ही विचार करताय की उर्वरित दुसऱ्या कुठल्या मतदारसंघातूनही विचार सुरू आहे?
नाही, बीड हाच एक मतदारसंघ आहे, कारण ही बीडमधील जनतेकडून ती मागणी झालेली आहे. मला असं वाटतंय की बीडच्या इतिहासामधली ही एकमेव निवडणूक असावी की जिथे जनतेने त्यांचा उमेदवार पुढे आणलेला आहे. म्हणजे माझी उमेदवारी मी मगाशी आपल्या निवेदनातच सांगितले की दूरदूरपर्यंत आमच्या मनामध्ये नव्हतं की लोकसभेत उमेदवारी करावी, परंतु जनतेमधून हा मुद्दा पुढे आल्यानंतर मला असं वाटते की यावेळेस जनतेने ठरवलेलं आहे की त्यांचा उमेदवार कोण असावा. मग यामध्ये जनता मी म्हणते आहे, त्यामुळे सर्व जाती धर्मातले लोक आले ह्यात.
पंकजा मुंडेंना उमेदवारी जाहीर झाली आहे.
राष्ट्रवादीकडून विधानसभा किंवा विधान परिषद असा काय पर्याय जर आपल्याला दिला तर आपण त्याला होकार देणार की नकार?
नाही, या बाबतीत देखील सद्यस्थितीमध्ये तर आम्ही लोकसभा लढवणार ठाम आहोत, त्यामुळे त्या प्रस्तावाचा सद्यस्थितीमध्ये कुठलाही प्रश्न उद्भवत नाही. तरी पण इतर पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्याशिवाय या निर्णयाप्रत येता येणार नाही. आज मितीस आमची भूमिका हीच आहे की आपण लोकसभा लढवायची आहे.
पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. अशा वेळेला या संपूर्ण परिसरामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संग्राम लढताना दिसणार आहे का?
मला असं वाटत नाही की मतांचं जातीच्या आधारे काही ध्रुवीकरण होऊ शकेल किंवा तसा अर्थ लावणं पण चुकीचं ठरणार आहे, कारण शेवटी कुठलाही लोकप्रतिनिधी हा सर्व जाती धर्माचं प्रतिनिधित्व करणारा असतो, त्यामुळे तसा काही मुद्दा उद्भवू नये, उद्भवणार नाही अशीच माझी अपेक्षा आहे.